या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त सोलापूर शहरात अनेक ठिकाणी ध्वजारोहण उत्साहपूर्ण कार्यक्रम पार पडलं. आज आपण जाणून घेणार आहोत नॅब सोलापूर संचलित नॅब डेफब्लाइंड प्रोजेक्टने इंदिरा भवन येथे आयोजित केलेल्या विशेष सोहळ्याबद्दल. नॅब सोलापूरने इंदिरा भवन येथे एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एक खास ध्वजारोहण सोहळ्याचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापुरी कट्टा न्यूजचे संपादक अर्जुन चव्हाण यांनी उपस्थिती लावली. त्यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणात डेफब्लाइंड आणि बहुविकलांग विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीवर प्रकाश टाकला. अर्जुन चव्हाण यांनी आपल्या भाषणात सांगितलं की डेफब्लाइंड आणि बहुविकलांग विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी, विशेषतः त्यांच्या आरोग्याशी संबंधित समस्यांना माझ्या परीने कमी करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तसेच या मुलांना अडचण न समजता पालकांनी त्यांच्याकडे देवारूपी पाहावे, त्यांना प्रत्येक वेळी पाठिंबा द्यावा. येणाऱ्या काळात नॅब डेफब्लाइंड प्रोजेक्टच्या समस्या आणि अडचणी बातम्यांद्वारे शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. या सोहळ्याचे अध्यक्ष नॅब सोलापूरचे माजी सभासद श्री दत्तात्रेय तांबे सर यांनी भूषवलं. त्यांनी नॅबच्या सामाजिक कार्याची माहिती दिली आणि डेफब्लाइंड विद्यार्थ्यांसाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नावर भर दिला. नॅब डेफब्लाइंड प्रोजेक्टचे विशेष शिक्षक श्री शशिकांत शेंद्रे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं आणि भाग्यश्री पावटे यांनी सर्वांचे आभार मानले. युनिटचा संपूर्ण स्टाफ, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर अर्जुन चव्हाण यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांशी संवाद साधून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यामुळे पालकांनी समाधान व्यक्त केलं. या संवादामुळे पालकांना त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी आशेचा किरण दिसला. कार्यक्रमाच्या समारोपाला विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. हा कार्यक्रम स्वातंत्र्य दिनाचा उत्सव तर होताच, शिवाय समाजातील सर्व स्तरांना एकत्र आणणारा आणि विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारा एक प्रेरणादायी प्रसंग ठरलाय. नॅब सोलापूरच्या या उपक्रमाने सामाजिक बांधिलकी आणि समावेशकतेचा एक आदर्श ठेवला आहे. हा सोहळा देशप्रेम आणि सामाजिक कार्याची प्रेरणा देणारा होता. नॅब सोलापूरच्या या कार्याला आमच्या न्यूज चॅनलकडून मनपूर्वक शुभेच्छा.